हर हर महादेव. मित्रांनो, जो कोणी ही कथा एकदाही ऐकेल त्याचे जीवन मोक्षाकडे जाईल आणि जो कोणी हा व्हिडिओ अपूर्ण सोडेल त्याला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला एका स्त्रीबद्दल सांगणार आहोत. जर तुम्ही तुमच्या पत्नीशिवाय म्हणजेच बायकोशिवाय दुसऱ्या स्त्रीशी संभोग किंवा शारीरिक संबंध ठेवले तर तर मित्रांनो, शास्त्रांनुसार तुम्ही पाप करणार नाही आणि तुमचे जीवन मोक्षाकडे जाईल, त्याचे पुण्याचं तुम्हाला भेटेल. मित्रांनो, जर तुम्ही विवाहित असाल किंवा भविष्यात असाल आणि तुम्हाला दुसऱ्या स्त्रीशी संबंध ठेवायचे असतील तर तुम्ही ते करू शकता. मित्रांनो, आजच्या कलियुगात लोकांना निरुपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी वेळ मिळणे हे लज्जास्पद आहे. पण आज आम्ही तुम्हाला देवऋषी नारद आणि यमराज यांच्यातील प्रेरणादायी कहाणी सांगणार आहोत. मित्रांनो, तुमच्या पत्नीशिवाय दुसऱ्या एका स्त्रीशी संबंध ठेवणे हे अजिबात पाप नाही. आपल्या धार्मिक शास्त्रांनुसार कोणताही पुरुष त्याच्या पत्नीशिवाय दुसऱ्या एका स्त्रीसोबत शारीरिक संबंध ठेवू शकतो. म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला हे स्पष्ट करण्यासाठी एक खरी कहाणी सांगते. मित्रांनो, ही खरी कहाणी पूर्णपणे काळजीपूर्वक ऐका. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, एकदा देवऋषी नारद नारायण नारायणाचा जप करत आकाशमार्गाने यमलोकात पोहोचतात. तेव्हा यमलोकाचे देव यमराज एका विशाल सिंहासनावर बसले होते आणि चित्रगुप्त त्यांच्या शेजारी बसले होते. तेव्हा देवऋषी नारद त्या ठिकाणी पोहोचतात. देवऋषी नारदांना येताना पाहून यमराज त्यांचे स्वागत करतात आणि त्यांना नमस्कार करताना म्हणतात, हे देवऋषी नारद, या, तुमचे स्वागत आहे. यमपुरी आज तुमच्या आगमनाने धन्य झाली आहे. मग देवऋषी नारद म्हणतात, हे मृत्यू आणि न्यायाचे देव यमराज, मी तुम्हाला आदरपूर्वक नमस्कार करतो. मग यमराज म्हणतात, हे मुनिवर, मला सांगा, काही महत्त्वाचे कारण असेल, आज तुम्ही यमपुरीला कशासाठी आला आहात ते आम्हाला सांगा. मग नारदजी म्हणतात, हे धर्मराज, तुम्ही मृत्यू आणि न्यायाचे देव आहात आणि तुम्ही तिन्ही लोकातील प्राण्यांना त्यांच्या कर्मानुसार शिक्षा देता. तुम्ही सर्व प्राण्यांचा आणि चारही दिशांचा हिशोब ठेवता. तुम्ही पापी लोकांना नरकात पाठवता आणि पुण्यवान लोकांना स्वर्गात पाठवता. म्हणूनच तुम्हाला मानवांच्या सर्व पापांचे आणि चांगल्या कर्मांचे ज्ञान आहे. मी तुमच्याकडे एक विचित्र प्रश्न घेऊन आलो आहे. हे यमराज, कृपया माझ्या या प्रश्नाचे उत्तर द्या. तेव्हा यमराज म्हणतात, हे देवर्षी, तुम्ही खरे बोलत आहात. आम्ही तिन्ही लोकांतील सर्व प्राण्यांचे हिशोब ठेवतो, कारण परमेश्वराने हे काम आमच्यावर सोपवले आहे. आम्ही लोकांना त्यांच्या पापांच्या आधारावर शिक्षा करतो आणि परमेश्वराच्या आदेशानुसारच चांगल्या कर्मांना शिक्षा देतो. हे मुनिवर, तुमच्या मनात जे काही प्रश्न किंवा शंका असतील ते कृपया विचारा. आम्ही आमच्या क्षमतेनुसार ते नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, मग देवर्षी नारद म्हणतात, हे यमराज, शास्त्रात म्हटले आहे की पुरुषाने फक्त एकाच स्त्रीशी लग्न करावे, त्याने फक्त एकाच स्त्रीशी संबंध ठेवले पाहिजेत. पण मी असेही पाहिले आहे की काही पुरुष अनेक वेळा लग्न करतात, अनेक स्त्रियांशी संबंध ठेवतात.
हे पाप नाही का? अशा पुरुषांना नरकात पाठवले जाते का? यावर शास्त्र काय म्हणतात? एक पुरुष अनेक स्त्रियांशी लग्न करू शकतो का? कृपया माझा हा संशय दूर करा. मग यमराज गंभीरपणे हसत हसत म्हणतात, हे नारदजी, तुम्ही संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी योग्य प्रश्न विचारला आहे. आजच्या युगाबद्दल बोलायचे झाले तर जेव्हा पती पत्नी एकमेकांशी विवाहाच्या बंधनात बांधले जातात आणि एकत्र राहण्याची शपथ घेतात, तेव्हा आजच्या आधुनिक युगात प्रत्येकजण स्वतःच्या लग्नामध्ये पंडितांसमोर ही शपथ घेतो. पण आजच्या युगात पती पत्नी लग्नाच्या वेळी एकमेकांना शपथ घेतात. आज फक्त ती एक शपथ उरली आहे, कारण लग्नानंतर एकाच पत्नीशी अनेक वेळा लैंगिक संबंध ठेवल्यानंतर पुरुष कंटाळतो आणि तो दुसऱ्या पत्नीकडे पाहू लागतो, त्यानंतर दुसरी, तिसरी आणि अनेक अशाच स्त्रियाकडे बघत राहतो. आणि आजच्या काळात प्रत्येक पुरुष विवाहित झाल्यानंतरही असमाधानी असतो. तो या महिलेसोबत अधिक लैंगिक संबंध ठेवण्याचा विचार करतो, तो पुन्हा एकदा चांगले संबंध ठेवण्याचा विचार करतो. हे करताना त्याचे मन कोणत्याही महिलेसोबत स्थिरावत नाही. तो फक्त दररोज नवीन महिलांसोबत आपली वासना पूर्ण करू इच्छितो. पण फक्त एकच स्त्री आहे. जर तुम्ही पत्नी असूनही तिच्याशी लैंगिक संबंध ठेवले तर शास्त्रानुसार तुम्ही कोणतेही पाप करणार नाही. मित्रांनो, यमराज म्हणतात, हे नारदजी, या जगात एक माणूस एकापेक्षा जास्त लग्न करू शकतो की नाही याचे उत्तर देण्यापूर्वी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. या महान कथेत तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. तुम्ही ही कथा काळजीपूर्वक ऐकली पाहिजे. जो कोणी ही कथा काळजीपूर्वक ऐकतो मी त्याचे बत्तीस गुन्हे क्षमा करतो. मग नारदजी म्हणतात, हे धर्मराज, तुम्ही मला ती कथा सांगा, मी ती काळजीपूर्वक ऐकेन. मग यमराज नारदजींना ती महान कथा सांगतात. ही प्राचीन काळाची गोष्ट आहे. मध्य देशात एक अतिशय सुंदर शहर होते. त्या शहरात धर्मपाल नावाचा एक अतिशय प्रतिभावान, बलवान आणि सुंदर देखणा राजा होता. महाराज धर्मपाल हे न्यायप्रेमी राजा होते. त्यांची प्रजा त्यांच्या न्यायाने खूप समाधानी असायची. राजे देखील त्यांच्या प्रजेची चांगली काळजी घेत असत. राजे सर्वांची चांगली काळजी घेत असत. राजाला सुकन्या नावाची एक पत्नी होती. ती खूप सुंदर, प्रतिभावान, चारित्र्यवान आणि समर्पित पत्नी होती. महाराज धर्मपाल आणि राणी सुकन्या अतिशय दयाळू स्वभावाचे होते. ते सर्व प्रकारचे यज्ञ, दान, धर्म आणि विधी करत असत. त्यांच्या साम्राज्यात सर्व काही होते, परंतु फक्त एकाच कारणामुळे राजा, राणी आणि सर्व प्रजा दुःखी होती. राजाला मूल नव्हते, ज्यामुळे राजा दुःखी आणि चिंताग्रस्त होता. प्रजेला राजाची अवस्था दिसत नव्हती. सर्व प्रयत्न करूनही राजाला मूल होत नव्हते. राजाने अनेक वैद्यांना बोलावले, पुत्रप्राप्तीसाठी अनेक मार्गांनी प्रयत्न केले, दानधर्म केले, उपवास केला, पण कोणत्याही उपायाने त्याचे समाधान झाले नाही. मग एके दिवशी प्रजेने राजाकडे येऊन म्हटले, महाराज, आम्हाला क्षमा करा, पण आम्हाला तुमच्या आणि या राज्याच्या कल्याणाबद्दल बोलायचे आहे. महाराज, या सुंदर आणि सुशोभित राज्याचा भविष्यासाठी एक मुलगा आणि वारस मिळावा म्हणून कृपया तुम्ही दुसरे एक पुन्हा लग्न करा. पण राजा त्याच्या प्रजेच्या बोलण्याशी सहमत नव्हता. यामागील कारण म्हणजे राजा राणी सुकन्यावर खूप प्रेम करत असे, म्हणूनच तो आपल्या पत्नीला दुखवू इच्छित नव्हता. आणि राजाला सर्व प्रकारच्या शास्त्रांचे ज्ञान होते की पुरुषाने फक्त एकाच स्त्रीशी निष्ठावान असले पाहिजे. ज्याप्रमाणे एक नरप्राणी एकाच मादी प्राण्यासोबत राहतो आणि दुसऱ्यासोबत कधीच राहत नाही, त्याचप्रमाणे एका पुरुषासोबत दोन स्त्रिया कधीही आनंदी राहू शकत नाहीत. मित्रांनो, जो पुरुष पत्नी असूनही दुसऱ्या स्त्रीशी संबंध ठेवतो तो गंभीर पाप करतो आणि नरकात पडतो. म्हणूनच राजा पुन्हा लग्न करू इच्छित नव्हता. मग प्रजा आणि मंत्री राणीकडे जातात आणि राजाला पुन्हा लग्न करण्यास राजी करण्याची विनंती करतात. मग राणी सुकन्या देखील प्रजेचे दुःख समजून राजाकडे येते आणि म्हणते, हे स्वामी, कृपया तुम्ही दुसरे एक पुन्हा लग्न करा. आपल्या राज्याला भविष्यात राजाची आवश्यकता असू शकते. आता मी वांज राहून आणि तुमच्या पुरुषत्वाबद्दल टोमणे ऐकून कंटाळली आहे. कृपया माझी विनंती स्वीकारा. मग राजा देखील राणीला नकार देतो आणि म्हणतो, अग राणी, तू पण वेडी झाली आहेस का? जर मी पुन्हा लग्न केले तर मी पापाचा भाग होईन आणि मृत्यूनंतर मला नरकात जावे लागेल. आणि तू मला सांग, माझ्या दुसऱ्या लग्नाने तुम्ही आनंदी व्हाल का? मग राणी म्हणते, अहो स्वामी, माझे सुख फक्त तुमच्याच आनंदात आहे. मी तुमच्या दुसऱ्या सह पत्नीला माझ्या बहिणीसारखे प्रेम करेन. कृपया अजिबात संकोच करू नका, मला क्षणभरही दुःख होणार नाही. मी तुम्हाला लग्नासाठी संमती देते. मग राजा म्हणतो, देवी, पण एक पत्नी असूनही दुसऱ्या स्त्रीशी संबंध ठेवल्याने होणाऱ्या पापापासून मला कोण वाचवेल? या पापांपासून सुटका नाही. मला इतके गंभीर पाप करायचे नाही. अशा प्रकारे राजा आणि राणी वाद घालत राहिले. दुसरीकडे महाराजांचे सर्व पूर्वज पितृलोकातून ही घटना पाहत होते. त्यांच्या मुलाच्या अशा वागण्याने ते खूप दुःखी झाले. जर महाराजांना मुलगा नसता तर संपूर्ण वंश नष्ट झाला असता. या भीतीमुळे सर्व पूर्वज खूप दुःखी झाले. मग एके दिवशी महाराजांचे सर्व पूर्वज त्यांच्या स्वप्नात आले आणि त्यांच्यासमोर प्रकट झाले आणि म्हणाले, अरे मुला, तुझ्यामुळे आपण दुर्दैवी आहोत. आपले वंश नष्ट होत आहे. मग राजा आपल्या पूर्वजांना म्हणतो, हे महात्मांनो, मी असा कोणता पाप केला आहे की तुम्ही सर्वजण इतके दुःखी झाले आहात? आणि तुमच्या आत्म्याच्या शांतीसाठी कृपया मला सांगा की यावर कोणताही उपाय आहे. मी तो नक्कीच करेन. मग ते पूर्वज म्हणू लागतात की बेटा, आपल्या उद्धाराचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे तुमची मूल. जर तू एका पुत्राला जन्म दिला नाहीस तर आम्हालाही तुझ्यासोबत नरकात जावे लागेल. आपले संपूर्ण कुळच आणि वंश नष्ट होतील. म्हणूनच हे पुत्रा, आम्ही तुला पुन्हा लग्न करण्याची विनंती करतो. पुत्र नसताना पुरुषाला मोक्ष मिळत नाही. पुत्र फक्त त्याच्या पालकांचे रक्षण करतो. त्यांचे पिंडदान करून तो त्यांना मोक्ष देतो. जेव्हा तो श्राद्ध करतो तेव्हा आपले पाप नष्ट होतात. जेव्हा तो पृथ्वीवर दान करतो तेव्हा आपल्याला स्वर्गात अन्न मिळते. म्हणूनच हे बाळा, तू लवकरच पुत्रप्राप्तीचा मार्ग शोधावा. आपल्या पूर्वजांचे ऐकूनही राजा पुन्हा लग्न करण्यास तयार होत नाही. आता त्याच प्रकारे सर्व पितर दुःखाने यमराजाकडे जातात आणि त्यांना विनंती करतात की हे धर्मराज, कृपया आमच्या कुळाचे रक्षण करा. आमच्या मुलाला मूल नाही आणि मूल नसताना आमचे कुळ नष्ट होईल. कृपया आमच्या मुलाला पुन्हा लग्न करण्याची परवानगी द्या. त्याला तुम्ही समजून सांगा की तू दुसरी बायको केलीस तर तुला पाप लागणार नाही. मग यमराज म्हणतात, हे महात्मांनो, मी तुमच्या मुलाला नक्कीच समजावून सांगेन आणि त्याला मुलगा होण्यासाठी प्रेरित करेन. मित्रांनो, हे सांगितल्यानंतर यमराज पृथ्वीवर येतात. यमराज पृथ्वीवर येतात आणि एका भिक्षू संताचे रूप धारण करून महाराज धर्मपाल यांच्या दरबारात जातात. त्या संताला पाहून महाराज धर्मपाल खूप आनंदी होतात आणि त्यांचे स्वागत करतात आणि त्यांना विचारतात, हे महात्मा, या, तुमचे स्वागत आहे. तुम्ही कोण आहात? तुम्ही आमच्या राज्यात कशासाठी आला आहात ते मला सांगा. तुमच्या चेहऱ्याचे तेज पाहून असे दिसते की तुम्ही निश्चितच एक महान तपस्वी आहात. मग तो संत त्या राजाला म्हणतो, हे राजा, मी स्वतः यमराज आहे आणि तुमच्या पूर्वजांनी प्रार्थना केल्यानंतरच मी स्वतः तुम्हाला भेटायला आलो आहे. पुढे तो संत महाराजांना म्हणतो, हे राजन, तुम्ही तुमच्या पूर्वजांना अस्वस्थ पाडले आहे. ते समाधानी नाहीत आणि भविष्यात त्यांच्या दुःखामुळे तुम्ही अनुचित वर्तन कराल, ज्यामुळे कदाचित तुमचे संपूर्ण साम्राज्य नष्ट होईल. हे पुत्र, पुत्र नसला तर तू नशिबात जाशील, तुला कधीच मोक्ष मिळणार नाही. शास्त्रात म्हटले आहे की मोक्ष मिळवण्यासाठी पुरुषाने पुत्राला जन्म दिला पाहिजे. मग राजा म्हणतो, हे धर्मराज, मी असहाय्य आहे. कृपया माझी दुविधा समजून घ्या. मी पुन्हा लग्न करून पापाचा भागीदार होऊ इच्छित नाही. पुत्र नसताना माझे जीवन जगणे चांगले. मग गंभीर स्वरात यमराज म्हणतो, हे राजा, वा, काय गोष्ट आहे. मी तुमची परीक्षा घेण्यासाठी येथे आलो होतो. हे राजन, तुमचे न्याय्य वर्तन आणि तुमच्या पत्नीवरील तुमची निष्ठा, प्रेम पाहून मला खूप आनंद झाला. पण हे धर्मपाल, एक पुरुष निश्चितपणे पुन्हा लग्न करू शकतो. यात कोणतेही पाप नाही. जर एखाद्या पुरुषाची पत्नी दुसऱ्या लग्नाला सहमत असेल तर तो पुरुष निश्चितपणे पुन्हा लग्न करू शकतो. यात कोणतेही पाप नाही. मित्रांनो, यमराज म्हणतात, हे राजा, शास्त्रात म्हटले आहे की जर एखाद्या पुरुषाला एका पत्नीपासून मुलगा झाला नाही आणि त्याची पत्नी त्याला पुन्हा लग्न करण्याची परवानगी देते तर त्याने पुन्हा लग्न करण्यास संकोच करू नये. यमराजाचे असे शब्द ऐकून राजा खूप आनंदी होतो आणि यमराजाचे आभार मानतो. मग यमराज त्या ठिकाणाहून गायब होतो. आता राजा धर्मपाल त्याच्या पत्नी सुकन्याकडे जातो आणि तिच्याकडून पुन्हा लग्न करण्याची परवानगी मागतो. तेव्हा राणी सुकन्या राजाला पुन्हा लग्न करण्याची परवानगी देते. मग तो राजा दुसऱ्या स्त्रीशी लग्न करतो, ज्यामुळे त्याला एक सुंदर मुलगा होतो आणि दुसरीकडे स्वर्गातील सर्व पितर देखील आनंदित होतात. आणि कालानुसार त्यांना त्यांच्या दुसऱ्या पत्नीपासून मुलगा होतो आणि सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्तता मिळते. तर मित्रांनो, धर्मराज म्हणतात, हे मुनिवा, शास्त्रांमध्ये आणि पुराणांमध्ये असे नमूद आहे की पृथ्वीवर राहून माणूस जे काही चांगले किंवा वाईट कर्म करतो त्या सर्व कर्मांचा हिशोब मृत्यूनंतर दिला जातो आणि त्यानुसार शिक्षा आणि पुनर्जन्म मिळतो. देवाच्या दृष्टीने तुमच्या चांगल्या कर्मांना पुण्य म्हणतात आणि वाईट कर्मांना पाप म्हणतात.
पुराणांमध्ये अनेक चांगल्या आणि वाईट कर्मांचा उल्लेख आहे. गरुड पुराण आणि कथोपनिषदांमध्ये असेही नमूद आहे की मनुष्याला त्याच्या पापी कर्मांमुळे मृत्यूनंतर वेगवेगळ्या प्रकारच्या पापांसाठी कोणत्या वेगवेगळ्या शिक्षा दिल्या जातात. गरुड पुराणात असे नमूद आहे की पृथ्वीवर माणूस जे काही पाप करतो त्या सर्व पापांसाठी त्याला एकामागून एक वेगवेगळी शिक्षा मिळते. यमराजाच्या न्यायात कोणत्याही पापाची शिक्षा टाळता येत नाही. गरुड पुराणात असे सांगितले आहे की जो माणूस दुसऱ्या स्त्रीशी लैंगिक संबंध ठेवतो त्याला गरम लोखंडी सळ्यांना आलिंगन देण्यास भाग पाडले जाते. जो पुरुष आपल्याच वंशातील स्त्रीशी लैंगिक संबंध ठेवतो त्याला नरकाचे यातना भोगाव्या लागतात आणि एक खोकड म्हणून जन्म घ्यावा लागतो. आणि जो व्यक्ती कुमारी किंवा अविवाहित तरुणीशी लैंगिक संबंध ठेवतो त्याला यातना भोगल्यानंतर अजगराच्या रूपात जन्म घ्यावा लागतो. जो व्यक्ती वासनेने पीडित होऊन आपल्या गुरुच्या पत्नीचा अपमान करतो तो वर्षानुवर्षे नरकाचे यातना भोगल्यानंतर गिरगिटाच्या सरड्याच्या रूपात जन्म घेतो. तसेच यमराज अशा या नागाच्या योनीमध्ये व्यक्तीला जन्म देतो जो आपल्या मित्राचा विश्वासघात करतो आणि त्याच्या पत्नीशी लैंगिक संबंध ठेवतो आणि गाढवाच्या रूपात पण टाकतो. व्यभिचार आणि फसवणूक यापेक्षाही मोठे पाप आहे ज्याची शिक्षा कठोर आहे. महाभारताच्या काळात एका व्यक्तीने असे पाप केले होते, पण आजकाल बरेच लोक असे पाप करू लागले आहेत. हे काय पाप आहे ते जाणून घ्या आणि त्याची शिक्षा काय आहे. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाच्या दृष्टीने सर्वात मोठे पाप म्हणजे भ्रूणहत्या. महाभारत युद्ध संपल्यानंतर जेव्हा द्रोणाचार्यांचा पुत्र अश्वत्थामाने ब्रह्मास्त्राचा वापर करून उत्तराचा पुत्र परीक्षित याचा वध केला तेव्हा भगवान श्रीकृष्ण सर्वात जास्त क्रोधित झाले होते. श्रीकृष्णाने त्यावेळीच जाहीर केले होते की अश्वत्थामाचे पाप हे सर्वात मोठे पाप आहे, कारण त्याने एका न जन्मलेल्या बाळाचा वध केला होता. त्यामुळे श्रीकृष्णाने अश्वत्थामाला या पापाची शिक्षा दिली. श्रीकृष्णाने अश्वत्थामाच्या डोक्यातून चिंतामणी रत्न हिसकावून घेतले आणि त्याला शाप दिला की तू जन्म पाहिला आहेस, पण जोपर्यंत विश्व अस्तित्वात आहे तोपर्यंत तू मृत्यू पाहू शकणार नाहीस. तू पृथ्वीवर राहशील आणि दुःख भोगशील. म्हणूनच गर्भाची हत्या करणाऱ्या व्यक्तीसाठी सर्वात कठोर शिक्षा विहित केलेली आहे आणि अशा व्यक्तीला अनेक युगांपर्यंत या शिक्षेची शिक्षा भोगावी लागते. तर मित्रांनो, गरुड पुराणात असेही सांगितले आहे की जो पुरुष आपल्या कुळातील स्त्रीशी लैंगिक संबंध ठेवतो तो पुढच्या जन्मात खोकड बनतो किंवा वटवाघूळ बनतो. असेही म्हटले जाते की स्वतःच्या कुळातील मुलीशी लग्न करून जन्मलेले मूल सहसा मानसिकदृष्ट्या कमकुवत, अपंग किंवा पूर्णपणे अपंग असू शकते. आपल्या सनातन धर्मात गरुड पुराणाला महापुराण असे नाव देण्यात आले आहे. याद्वारे लोकांना वाईट कर्मे सोडून चांगले जीवन जगण्यासाठी धर्माचा मार्ग अवलंबण्याचा संदेश देण्यात आला आहे. गरुड पुराणात योग्य आणि अयोग्य कर्मे देखील स्पष्ट केली आहेत आणि त्यांच्या आधारे हे सांगितले आहे की मृत्यूनंतर माणसाला कोणत्या पापाची शिक्षा मिळते.
गरुड पुराणात कर्मांच्या आधारे मृत्यूनंतर स्वर्ग आणि नरक मिळण्याबद्दल सांगितले आहे. मित्रांनो, एकदा अर्जुनने देवाला विचारले की माणूस इच्छा नसतानाही पाप का करतो आणि पापाचे परिणाम भोगण्यासाठी माणूस चौऱ्याऐंशी लाख जन्म तुरुंगवास भोगतो. तेव्हा देवाने उत्तर दिले की इच्छा माणसाला पाप करायला लावते आणि इच्छेतून निर्माण होणारा क्रोध आणि लोभ माणसाला पाप करायला लावतो आणि पापामुळे प्राणी दुःखी होतो आणि दुःखात जातो. मित्रांनो, इच्छा माणसाच्या मन, इंद्रिये, बुद्धी, अहंकार आणि वस्तूंमध्ये राहते. ती इच्छा माणसाच्या अधोगतीचे कारण आहे. तिला ज्ञानाच्या तलवारीने भोसकले पाहिजे. माणसाची कृत्ये बंधनाचे कारण बनतात, पण जर तीच कृत्ये इतरांच्या हितासाठी केली तर ती त्या व्यक्ती या पापापासून मुक्ती देणारी बनतात. जर तुम्ही ती स्वतःपोटी कोणत्याही स्वार्थाने नाही केली आणि स्वइच्छेने केली तर ती कृत्य बंधन आहे. ती कोणतीच समस्या देत नाहीत, ती फक्त आनंदच देतात आहे. आणि जर तुम्ही ती इतरांसाठी निस्वार्थपणे प्रेमाने केली तर ती कृत्ये मुक्ती, आनंद आणि योगाचे कारण बनतात. मित्रांनो, कोणत्याही स्वार्थाशिवाय इतरांसाठी कर्म करणे म्हणजे यज्ञ. गीतेत अनेक प्रकारचे यज्ञ सांगितले आहेत. वेळ, संपत्ती आणि साधनसंपत्तीचा उपयोग इतरांच्या हितासाठी करणे हे सुद्धा पुण्यप्राप्तीचा यज्ञ आहे. ईश्वरप्राप्तीसाठी प्रार्थना करणे म्हणजे योग यज्ञ, इंद्रियांवर नियंत्रण ठेवणे म्हणजे संयम यज्ञ, ईश्वराचा आश्रय घेणे म्हणजे भक्ती यज्ञ, शरीरापासून मुक्त होणे आणि स्वतःला जाणून घेणे म्हणजे ध्यान यज्ञ, जे सर्व यज्ञांमध्ये सर्वोत्तम आहे, कारण हे सर्वजण करू शकतात आणि त्यासाठी कोणताही खर्च येत नाही. हा मोक्षाचा सरळ मार्ग आहे. सत्संगातून मिळणारे ज्ञान. ज्ञान हे या यज्ञाचे साहित्य आहे. श्रद्धा, प्रगती, इच्छा, इंद्रिय नियंत्रण ही या यज्ञाची साधने आहेत. आपल्याला ज्ञान यज्ञात आपल्या इच्छांचा त्याग करावा लागेल आणि जीवनात मुक्तीचे फळ मिळवावे लागेल. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला हा ज्ञानाने भरलेला व्हिडिओ आवडला असेल. म्हणून जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये जय श्री राम नक्कीच लिहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.